संतोष देशमुख खटल्यातील आरोपींकडून डी टू ऑपरेशन सुरू उज्ज्वल निकमांचा कडाडून विरोध सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींकडून खटला लांबवण्याचे पद्धशिरपाने प्रयत्न सुरू असल्याचं सांगत सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी वाल्मी दोषमुक्तीच्या अर्जावर कडाडून विरोध केला आहे खटल्यातील आरोपींकडून डी टू ऑपरेशन सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज बीडच्या जिल्हा आणि विशेष मोक्का न्यायालयात सुनावणी पडली या सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची उपस्थिती होती आरोपी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे वगळता इतर आरोपींच्या दोषमुक्ती अर्जावर युक्तिवाद झाला आणि याच दोषमुक्तीच्या अर्जाला उज्ज्वल निकम यांनी कडाडून विरोध केला कोर्टाने सुनावणीची पुढील तारीख दिलेली असून या खटल्यातील पुढील सुनावणी आता चोवीस सप्टेंबर रोजी होणार आहे या प्रकरणातील आरोपींकडून डी टू ऑपरेशन राबवलं जात आहे डी फॉर डिले टू ट्रायल अँड डी फॉर डिरेल द ट्रायल असं उज्ज्वल निकम यांनी माध्यमांशी साधलेल्या संवादादरम्यान म्हटलेलं आहे सरकारी पक्षाने न्यायालयास गंभीर स्वरूपाची तक्रार केली आरोपींकडून वेळोवेळी वेगवेगळ्या आर तारखेला वेगवेगळे अर्ज केले जात आहेत आणि या खटल्याची सुनावणी लांबवण्याचे पद्धतशीरपणे प्रयत्न सुरू आहेत याकडे न्यायालयाने लक्ष वेधल्याचं निकम यांनी गंभीर स्वरूपाची एक तक्रार केली की आरोपींकडनं वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळे अर्ज दाखल करून या खटल्याची सुनावणी लांबवण्याचे पद्धतशीर प्रयत्न सुरू आहेत याकडेही न्यायालयाचे लक्ष वेधलं त्यावर न्यायालयाने स्पष्ट केलं की काही आरोपींनी त्यांना एमसीओ सी खटल्यातून दोषमुक्त करावं अशा तऱ्हेचा अर्ज दिलेला आहे त्याकरता आम्ही न्यायालयाला विनंती केली की या खटल्याचे तसे अर्ज जे सुनावणीचे आहेत त्यांची देखील सुनावणी त्वरित घ्यावी आज न्यायालयात आरोपी तीन ते सात आरोपी जे आहेत त्यांच्यातर्फे युक्तिवाद करण्यात आला की एकत्रित आरोपपत्र जे सी आय डीने दाखल केलं आहे हे, हे चुकीचं आहे हा अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना नाही परंतु हा अधिकार फक्त न्यायालयाला आहे यावरती आम्ही मुंबई उच्च न्यायालयाचा कोल्हापूरच्या अंजनाबाई गावीत खटल्याचा निकाल आधार म्हणून न्यायालयाला दिला आणि न्यायालयाची तरतुदी आम्ही न्यायालयाचं लक्ष वेधलं त्यावरती न्यायालयाने तीन ते सात आरोपींचा दोषमुक्तीचा अर्ज एमसीओ सी मधला याची सुना तारीख चोवीस तारखेला त्यांनी ठेवलेली आहे यांनी हायकोर्टामध्ये आज वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयात प्रतिपादन केलं की त्याने त्याने उच्च न्यायालयामध्ये न्यायालयाच्या या न्यायालयाच्या निकालाला आव्हान दिलेलं आहे आणि त्याकरता आम्ही सांगितलं की न्यायालयात उच्च न्यायालयाने यांना कुठेही स्टे दिलेला नाही म्हणून त्याच्याविरुद्ध देखील लवकर आरोपी निषेध करणं जरूरीच आहे नाहीतर हेच आरोपी आरोपपत्र दाखल झाल्यापासून चार्ज देखील फ्रेम झाला नाही असं रेग्युलर गारहाण करत असतात आणि म्हणून जर उच्च न्यायालयाने स्टे दिलेला नाही तर आपण आरोपी निश्चित ती करावी त्यावरती न्यायालयाने स्पष्ट केलं की अगोदर ह्या आरोपी जे तीन ते सात आहेत त्या संदर्भातला निर्णय चोवीस तारखेला दिल्यानंतर पुढे त्याची सुनावणी होईल केली आणि त्याचबरोबर हा खटला जो आहे तो सुरू सुरू आहे असं तुमचा म्हणणं कोणत्या भाषेत बोलवतो खंडपीठाने नोटीस ती नेमकी काय तुम्ही औरंगाबाद उच्च न्यायालयाने नोटीस दिलेली नाही फक्त सरकारला त्यांचं म्हणणं वाल्मिकारच्या अर्जावरती त्याची सुनावणी एकोणास तारखेला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे आहे परंतु न्यायालयात आम्ही हे देखील स्पष्ट केलं की आरोपींतर्फे डी टू ऑपरेशन चालवलं जातं डी फॉर डिले द ट्रायल रिपोर्ट एस पी एन मराठी बीट